सुरुवातीलाच राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि लोकसभेचे अध्यक्ष आदरणीय मनोहर जोशी साहेबांना मी आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. आज ही पत्रकार परिषद उद्या होणाऱ्या महाराष्ट्रातल्या पहिल्या डिफेन्स एक्स्पोच्या संदर्भातली आहे. मला आपल्याला देखील विनंती करायची आहे की आपल्या माध्यमातून देखील हा एक्स्पो आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोचवावा. कारण आपण जर पूर्ण एक्स्पो बघितला किंवा त्याची तयारी जर बघितली, देशातला हा सगळ्यात मोठा आणि महाराष्ट्रातला पहिला डिफेन्स एक्स्पो आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी अनेक आकर्षणं आहेत. विशेषतः इंजिनिअरिंगचे जे स्टुडंट्स आहेत, ज्यांना या सेक्टरमध्ये भविष्यामध्ये यायचं आहे, त्यांच्यासाठी देखील हा अतिशय महत्त्वाचा सेक्टर आहे. देशाची संरक्षण यंत्रणा नक्की आपली काय आहे, देश कशा पद्धतीनं संरक्षण क्षेत्रामध्ये MSMEच्या माध्यमातून पुढे जातोय, हे दाखवणारं देखील हे फार मोठं एक्झिबिशन आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की अनेक डिफेन्स एक्स्पो झाली असतील, परंतु या सगळ्या क्षेत्रामध्ये सैन्यामध्ये जर यायचं असेल तर नक्की तरुणांनी काय केलं पाहिजे, तरुणींनी काय केलं पाहिजे, याचं मार्गदर्शन देखील त्या एक्स्पोतनं होणार आहे. ज्या ज्या कंपन्यांनी, म्हणजे टाटा असेल, महिंद्रा असेल, यांनी डिफेन्सला ज्या गाड्या सप्लाय केल्या त्याचा देखील डेमो या ठिकाणी आहे. आपण जर बघितलं तर सगळ्यात मोठी हेलिकॉप्टर्स जी मेक इन इंडियाची आहेत ते देखील इथे डिस्प्लेमध्ये आहेत. अनेक टँक आहेत, वेपन्स आहेत. वेपन्स देखील मुलांना हँडल करता येणार आहेत, पण गोळ्यांशिवाय. म्हणजे ते कसं असतं, कसं फायर केलं जातं, त्याचं नक्की त्याची यंत्रणा काय असते, हे देखील सगळ्या लोकांमधनं त्यांना सांगण्यात येईल. आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की तिन्ही दलाचे प्रमुख या डिफेन्स एक्स्पोला उपस्थित राहणार आहेत, परंतु एकत्र राहणार नाही. ते एक दिवस एक येतील, दुसऱ्या दिवशी एक येतील, तिसऱ्या दिवशी एक येतील, अशा पद्धतीचा हा एक्स्पो आहे. आणि या कार्यक्रमाचा शुभारंभ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि आवर्जून मला या गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी एक फार मोठी ही संकल्पना डिफेन्सच्या बाबतीतली आखली आणि त्याचा एक्स्पो हा महाराष्ट्रामध्ये असावा अशा पद्धतीच्या आमच्या विभागाला सूचना केल्या. त्यांच्या संकल्पनेतनं हा या ठिकाणी एक्स्पो होतोय. त्या ठिकाणी गणेशजी निबे देखील बसलेली आहेत, त्यांचा देखील पुढाकार आहे. आणि त्यांच्याबद्दल सांगताना मला एवढंच सांगायचं आहे की एक महाराष्ट्रातला माणूस डिफेन्स क्षेत्रामध्ये किती मोठ्या पद्धतीनं पुढे गेलेला आहे हे देखील प्रेझेंट आज आमच्या सगळ्यांच्या समोर झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की डिफेन्सवर काही राज्यांची मक्तेदारी आहे असं जे म्हटलं जायचं, मला असं वाटतं की आमच्या निबेंसारखे अनेक इंडस्ट्रियलिस्ट हे या डिफेन्स सेक्टरमध्ये काम करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. डिफेन्सच्या बाबतीमध्ये चांगले निर्णय उद्याच्या ह्या डिफेन्स एक्स्पोमध्ये होतील. परंतु हे सगळं करत असताना माझी विनंती हीच आहे की आपल्यामार्फत याचा प्रचार आणि प्रसार हा जास्त पद्धतीनं करावा. विद्यार्थी किमान 50,000 हे बघायला येतील अशा पद्धतीचं नियोजन आहे. याच्यामध्ये 7वी ते 10वीचे विद्यार्थी असतील, 10वी 12वीचे विद्यार्थी असतील, पण सगळ्यात फोकस जो आम्ही केलेला आहे तो फोकस आम्ही इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांवर केलेला आहे, जेणेकरून ते या क्षेत्रामध्ये येऊ शकतील, त्याच्यामध्ये अजून डेव्हलपमेंट होऊ शकेल. आणि या सगळ्या बाबतीमध्ये अजून जी माहिती आहे विद्यार्थ्यांना द्यायची आहे, सर्वसामान्य नागरिकांना द्यायची आहे, ती देखील देण्याची व्यवस्था या एक्स्पोमधनं करण्यात आलेली आहे. आणि म्हणून आपल्याला देखील उद्या 3 वाजताच्या कार्यक्रमाचं मी निमंत्रण देतो. आता हे त्यांनी एवढ्यासाठीच ठेवलेलं आहे की अशा पद्धतीच्या ज्या वेपन्स आहेत, याच्यामध्ये गोळी नाही आहे, तर अशा पद्धतीच्या वेपन्स आहेत ह्या विद्यार्थ्यांना हाताळायला मिळणार आहेत. नक्की कशा पद्धतीने ह्याचा वापर केला जातो आणि ह्याचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, या बंदुकीचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. ज्यावेळी ही बंदूक आपण इम्पोर्ट करायचो तर याची किंमत 2 लाख रुपये होती आणि आता ही महाराष्ट्रामध्ये बनवली जाते, निबे बनवतात, आता त्याची किंमत 33,000 रुपये आहे आणि ही सगळीकडे आता वापरली जाते. आणि म्हणून मी देखील त्यांना विचारलं, हो हँडल करायला देताना गोळ्या बिळ्या ठेवणार आहेत का? ते म्हणले नाही ठेवणार, त्याच्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही. तशीच ही बंदूक आहे, ही पण इथेच मॅन्युफॅक्चर झालेली आहे. आता तुम्ही जर <clears throat> टँकच्या इथे जाऊन बघितला तर L&T असेल, स्वतः निबे असतील, त्याच्यानंतर भारत फोर्ज असेल, त्याच्यानंतर टाटा असेल, यांनी देखील डिफेन्समध्ये जी जी काही क्रांती केलेली आहे वेपन्स बनवण्यामध्ये, त्याचा सगळा डिस्प्ले या ठिकाणी आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की ही प्रेरणा कोणी दिली तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी makeinindia आणि आत्मनिर्भर भारत या सेक्टरमध्ये काम करावं अशा पद्धतीची जी योजना निर्माण केली त्याच्यातनंच हे सगळं तयार झालंय. आणि आज भारत आपला स्वतःच्या म्हणजे दुसऱ्याकडनं शस्त्र आणायची आता आपल्याला गरज नाही, इतका आत्मनिर्भर झालेला आहे आणि ते दाखवणारं हे प्रदर्शन आहे.